नमस्कार मंडळी, समर्पण अवयवदान करा, नवजीवन द्या. डॉक्टर अलका नाईक यांचं हे पुस्तक आहे आणि त्यातली एक कथा आज आपण ऐकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. नेत्रदान एक समर्पण. दुपारच्या रखरखीत उन्हात तो वेड्यासारखा भटकत होता. खूप भूक लागली होती आणि तहानही, पण काय करावं त्याचं त्यालाच कळत नव्हतं. खिशात तर पैसेही नव्हते आणि असते तरी काय, या संसारात निर्मनुष्य किनाऱ्यावर त्याला काय मिळणार होतं. पण तरीही स्वतःच्या निष्काळजीपणावर थोडासा चिडला. त्याला कुठल्या गोष्टीचं भान राहत नव्हतं आणि आज घरून निघताना त्याने खिशात चाचपून पाहिलंही नव्हतं. आता दोन तास होऊन गेले वेड्यासारखा किनाऱ्यावर भटकत होता. वाळूही खूप तापली होती, पण तो तसाच पुढे चालत राहिला. चालता चालता त्याला पायाजवळ नाजूक शिंपला चमकताना दिसला आणि नेत्राची आठवण झाली. ती नेहमी शिंपले जपून न्यायची. मला वॉलपेपरसाठी उपयोगी पडतील असं म्हणायची. तिची त्याला आठवण झाली आणि त्याला हुंदके दाटून आले. त्याचे डोळे पाणावू लागले. हे नेहमी असंच व्हायचं. त्याचे मित्र त्याला नेहमी समजवायचे, पुरुषांनी असं रडणं बरं नव्हे. त्यालाही ते पटायचं, पण तात्पुरता तो गप्प राहायचा. पण पुन्हा नेत्राची आठवण आली की त्याला काही दिसेनासं व्हायचं. काही वेळा घरी पलंगावर, काही वेळा याच वाळूवर एकट्याने चंद्राकडे पाहत, नाहीतर लाटा मोजत कधी कधी झोपही लागून जायची. त्याच्या या अवस्थेकडे पाहून त्याला कुणी हटकलं नसावं, नाहीतर इतक्या या शांत जागी कोण येतं म्हणा. त्याला नेत्राबरोबर घालवलेल्या कित्येक सुखांची, सुखद क्षणांची आठवण झाली. तसा तो बेभान झाला. मोठमोठ्याने ओरडून तिला हाका माराव्या वाटत होत्या, पण काय उपयोग होता. तरीही तो नेत्रा नेत्रा करत दूरवर शोधत होता. एखादी आकृती दिसते का, पण काहीच नाही. एवढी कशी तू निष्ठुर झालीस, निदान दूरवर तरी दिसली असतीस, नाहीतर स्वप्नात तरी ये गं. त्याचं मन आक्रंदत होतं. रोज रात्री तो तिची खूप आळवणी करायचा, एकदा तरी स्वप्नात ये म्हणून. पण रोज त्याला तो शांत समुद्रकिनारा आणि संथ लाटाच दिसायच्या. कधीतरी एखादी उंच तटासारखी भिंत दिसायची आणि त्याला धडक देणाऱ्या लाटा. पुन्हा सकाळी उठल्यावर नेत्रा नसल्याची जाणीव व्हायची. एरवी ती असताना तो उठेपर्यंत तिचा बराचसा स्वयंपाक झालेला असायचा. एक्सक्यूज मी मिस्टर श्याम, म्हटलं माझी आंघोळ झाली आहे आणि घड्याळ बघा आठ वाजून गेलेत. अगं पण मगापासून उठवायचं नाही का मला? तुम्हाला किती वेळा सांगून झालं आहे? मला तिचीही सवय होती. झोपलेल्या माणसाला उठवायला तिला आवडायचं नाही. कधीतरी काही काम असलं किंवा फारच उशीर झाला तर जवळ येऊन बसायची. हळुवारपणे केसातून बोटं फिरवत कुरवाळायची. मग मात्र त्याला आपोआप जाग यायची.
पण तो त्याच धुंदीत शांतपणे पडून राहायचा, तिची गुणगुण ऐकत. एक एक आठवणी अशा दाटून येत होत्या. चालता चालता तो रस्त्याकडे निघाला. खूप दमला होता. पण तिथल्या एका पायवाटेवर झाडाखाली येऊन बसला. पण त्याला ती पाऊस भरली संध्याकाळ आठवली. दोघेही पावसाने चिंब भिजलेले. पानापानातून बरसणारे छप्पर, येथे आजूबाजूला थंडगार चिंब आसमंत आणि समोर अथांग किनारा आणि त्याच्या मिठीत मिसळलेला समुद्र, सारंच कसं धुंदावून सोडणारं. तो अनिमिष डोळ्यांनी तिचं सौंदर्य न्याहाळत होता आणि तिला अजून चोरल्यासारखं वाटत होतं. आधीच थंडीने कापरं भरलेलं आणि त्याच्या स्पर्शाने भरलेली अनोखी थरथर, झुकलेली नजर आणि करलेली कोरीपान नाजूक मान, त्या क्षणी तो पुरा पागल बनला होता. पण आणखीन थोडीशी जवळीक, निशब्द जवळीक, त्या दिवशी प्रथम इतकं तृप्त समाधान दोघांनाही लाभलं. आणि मग त्यानंतरच्या प्रत्येक क्षणी त्याला ते सारं आठवत राही. मग तो तिला म्हणायचा, नेत्रे, तू ठरवलंस ना तर मला पूर्ण वेडं करू शकशील. पण तिने कधीच त्याला दुखावलं नाही. तो नेहमी म्हणायचा, तू इतकी कशी गं समजून घेतेस मला? ती फक्त नाजूक हसायची आणि म्हणायची, मग दुसऱ्या कोणाला समजून घेऊ बरं? मग तो खुश व्हायचा, तिच्यावर आणि स्वतःवरही. पुन्हा एकदा पोटातल्या भुकेची जाणीव झाल्यावर तो उठला आणि चालू लागला. पण तरीही नेत्राची आठवण येतच होती. सगळे निराळे प्रसंग त्याच्या डोळ्यासमोर फेर धरून नाचत होते. एकदम त्याला आजारी असलेली नेत्रा आठवली. शेवटच्या काळात. तू मला विसरून जा असं मी तुला म्हणत नाही, पण तू स्वतःला विसरून जाऊ नकोस असा ताठा कायम ठेव. तू एक पुरुष आहेस हे मला तुला सांगायचं आहे. तो तिच्यासमोर डोळे पाणवत असलेला असायचा. ती मात्र धीराने बोलायची, म्हणायची, श्याम, मी आता जाते, पण मला तुझीच काळजी वाटते. माझं म्हणशील तर मी खूप समाधानी आहे. पूर्ण आयुष्य जेवढं सुख लाभायचं नाही एवढंच तू मला सुखी ठेवलंस, भरभरून दिलंस. पण मीच अभागिनी आहे, तुझा संसार असा अर्ध्यावर टाकून जाते. पण माझे अवयवदान, निदान नेत्रदानाची इच्छा तरी पूर्ण करशील ना? पुढे ऐकणं त्याच्या शक्तीबाहेरचं होतं. पण काहीतरी बोलणं चालू ठेवायचं. मग तो हळूवारपणे तिला म्हणायचा, हे बघ नेत्रा, आता यावर विचार करायचा नाही. माझी काळजी करत राहू नको. आपली औषधं वेळेवर घ्यायची लक्षात ठेव. शांतपणे झोपून राहा बरं, नाहीतर मी रागवेन. पण हे सारं पोकळ आहे याची त्यालाही पूर्ण खात्री होती. जुन्या आठवणी काढून त्यातच ते दोघं रमायचे. एक आठवतंय ना तुला आपली ओळख कशी झाली ते? हो, न आठवायला काय झालं? किती घाबरलं होतं एक माणूस आणि तू मात्र खुश होतास सोशल सर्व्हिस करायला मिळाली म्हणून. बरं, आता तू झोपतेस ना? म्हणून तो हळुवारपणे तिला झोपवत एकटाच ते चित्र पाहत राहायचा. अशीच एक पावसाळी संध्याकाळ, नऊ सप्टेंबर. तो घाटकोपरला मावशीकडे चालला होता. आठ वाजून गेले होते. तो बसमध्ये चढल्यानंतर एक दोन स्टॉप गेले आणि त्याच्या शेजारी ती येऊन बसली. थोडीशी घाबरलेली, थोडीशी भिजलेली. उशीर झाला होता. बाहेर धोधो पाऊस पडत होता.
ती बरीचशी आखडून बसली होती, पण तरीही ती त्याच्या शेजारी बसली आहे याचा त्याला आनंद झाला, कारण त्याला ती आवडायची. म्हणजे तो तिच्यावर प्रेम करत होता आणि त्याला ती हवी होती असं नाही, पण तिची ऐटबाज चालणं, लाजरी नजर, लांबसडक केस त्याला खूप आवडायचे. ती त्याच्याच कॉलेजमधली इंटरला होती आणि तो लास्ट इयरला होता. मुद्दाम मुलींची निरीक्षणं करत थांबायची त्याची सवय नसली तरी रोज एकदा तरी ती त्याची नजर वेधून घ्यायची. बसने एकदा जोरदार वळण घेतलं आणि तिची चळवळ सुरू झाली. तोपर्यंत ती शांत डोळे मिटून बसली होती. मग खिडकीतून बाहेर काही दिसतंय का पाहू लागली. त्याला विचारावं की नाही या संभ्रमात असताना त्याने खिडकी उघडली. तिने बाहेर पाहिलं, पण तिला काही कळेना. मग मात्र तिने ताबडतोब विचारलं, बांद्रा गेलं का हो? तो वेड्यासारखा पाहत राहिला. आता तर कुर्ला आलंय, तुम्हाला कुठे उतरायचं होतं? कुर्ला? ती जवळजवळ ओरडलीच. मला तर माहीमला जायचं आहे. ही तीनशे एकवीस नाही आहे? ती आता रडकुंडीला आली होती. हे बघा, तुम्ही या स्टॉपवर उतरून. त्याचं वाक्य पूर्ण व्हायच्या आत ती म्हणाली, तुझं तुम्ही मला मदत करता का जरा? तिचे मोठे डोळे अजून मोठे झाले होते. मला इकडचं काहीच माहीत नाही आहे आणि इतकी रात्र. काय झालं? चला मी उतरतो. तेव्हा तिला आश्चर्यच वाटलं आणि थोडा संशय. मग तो लगेच तिला म्हणाला, घाबरू नका, मी तुम्हाला ओळखतो. तुम्ही एम एल डीमध्ये इंटरला आहात ना? मी बी कॉमला आहे. माझं नाव श्याम बर्वे. त्या सरशी ती चटकन उठली आणि पुढच्या स्टॉपवर ते दोघे उतरले. मग मात्र टॅक्सी करून तो घरापर्यंत पोचवायला गेला. जाताना ती बरंच मोकळं बोलत होती. तुम्हाला उशीर तर होणार नाही ना घरी जायला? मी मावशीकडे जाणार होतो, आता परत घरी जाईन. माझं तसं चुकलंच, अचानक एका मित्राकडे गेले आणि उशिराच्या काळजीत असल्यामुळे चुकून ही बस पकडली. घरी आई वाट पाहत असेल. हो, आणि आई आज एकटीच आहे. बाबा टूरवर गेले आहेत आणि शिवाय मी इतकी उशिरापर्यंत, त्यातून न सांगता तर कधीच बाहेर थांबत नाही. तिने चटकन घड्याळाकडे पाहिलं. अरे बापरे, सव्वा दहा. तिचा जीव वरखाली होत होता. मग कॉलेजमधल्या बऱ्याच गप्पा झाल्या. तिचं घर कधी आलं काही कळलंच नाही. ती समोरची बिल्डिंग आहे ना, तिथे फर्स्ट फ्लोअरला आमचं घर आहे. तो थांबला. तशी ती म्हणाली, चला ना आमच्या घरी, मी आईशी ओळख करून देते. तो तसाच उभा राहिला. पण त्यांना काय वाटेल? अहो, तिला काय वाटेल ते मी पाहायचं आणि मला काय वाटेल ते तुम्ही ओळखायचं. चला. आता मात्र जाणं भागच होतं. अशी ओळख झाली आणि तो त्याच दिवशी बेचैन झाला. तिचे शब्द, न घाबरलेला चेहरा, सारं काही त्याला नंतर आठवत राहिलं. शेवटी घरी पोहोचल्यावर खुश झालेल्या त्या दोघी, ती आणि तिची आई. आणि मग या गाठीभेटी हळूहळू वाढत गेल्या आणि हव्या हव्याशा झाल्या. तो नेहमी तिला म्हणायचा, नेत्रा तू चूक केली पण ती माझ्या पथ्यावर पडली बरं का. बाकी माझं नशीब त्या दिवशी चांगलं जोरावर होतं म्हणायचं. ती खुदकन हसायची आणि तो जवळ गेल्यावर लाजायची. आत्तापर्यंत अर्धा अधिक तास रस्ता निघून गेला असावा. त्याने आसपास नजर फिरवली. हे पुढच्याच वळणावर आपलं कॉटेज. कधी कधी तो असाच भरकटत पुढे जायचा. फार दूर गेला तर त्याच त्यालाच कळायचं नाही आपण कुठे चाललोय ते. गेटमधून आत शिरताना शेजारचे माळीबाबा म्हणाले, अरे श्याम, इकडे ये जरा, भाकरी तरी खाऊन जा. आता असं रोज उन्हातानातून उपाशी पोटी फिरणं बरं नवं. आपल्या दुबळ्या मनाचं वाईट वाटायचं. ते माळीबाबा एकटेच राहत होते, पण दुसऱ्याला जीव लावायचे. कुणाचं दुखलं खुपलं बघायचे. एकुलता एक मुलगा सैन्यात कामी आला आणि दुसरी मुलगी, तिने सासरच्या छळाला कंटाळून विहिरीत उडी घेतली. बायको तर दहा वर्षापूर्वीच वारली. इतकं सगळं होऊन देखील ते वेडे नाहीत. हो, ते वेडे नाहीत आणि मी वेडा आहे. वेडा नाही तर काय, लोक तेच म्हणतात आपल्याला. त्यालाही नेहमी जाणवायचं, आपलं असं वागणं बरोबर नाही, पण ते तसं तेवढ्यापुरतंच. नेत्राची आठवण आली की त्याला अगदी गुंगी असल्यासारखं व्हायचं. कसली शुद्ध राहत नसे. त्याने पुढे गुपचूप जाऊन भाकरी खाल्ली आणि आपल्या घरात जाऊन कॉटवर अंग टाकलं. सवयीप्रमाणे बाजूच्या उशीवर हळूवार हात फिरवला. नेत्रा गेल्यापासून त्याने ती उशी तिच्या जागेवर ठेवली होती. कधी कधी एकटाच तो त्या खोलीत नेत्रा आहे असं समजून काहीतरी बडबडत बसे. मग नेत्रा आपण असं करूया का या प्रश्नावर तिचं कसं ऐकायला तो मान फिरवली आणि पुन्हा नव्याने झालेली जाणीव. नेत्रा इथे नाहीये, नेत्रा गेली, नेत्रा मला सोडून गेली. आजही असंच झालं. मग तो तिने रंगवलेल्या चित्राजवळ गेला, त्याच्यावर हळुवारपणे हात फिरवून झोपून गेला. असे बरेच दिवस चाललं होतं. तो उठला तेव्हा संध्याकाळ झाली होती. तो तसाच पडून राहिला, गेलेल्या दिवसांची मोजणी करत. आत्तापर्यंत इतके दिवस तो इथे राहिला नव्हता. पंधरा वीस दिवसात परत जायचा, कारण या घरात तर नेत्राच्या सगळ्या आठवणी एकदम त्याला खायला उठायच्या. मग तो आपली शुद्ध घालून बसायचा. हे कॉटेज आपण तिच्यासाठी घेतलं होतं. लग्नाआधी किनाऱ्यावर फिरायला येत होतो तेव्हा ती नेहमी म्हणायची, ए श्याम, आपण सुद्धा इथे छोटंसं घर बांधूया, दर विकेंडला इथे येऊया शांतपणे. सगळ्या सुंदर आठवणी माझ्या याच जागेशी निगडीत आहेत. कसं छान मोकळं मोकळं वाटतं हा धुंदावलेला वारा पिऊन. तिला एक एक नवीन नवीन कल्पना सुचत जायच्या. त्या किनाऱ्यावर आल्यावर ती वेडीच बनून जायची आणि त्या दिवशी एकतरी कविता लिहायची. तिच्या सगळ्या कविता या वर्षभरात त्याच्या चांगल्याच पाठ झाल्या होत्या. त्याला एकदम आठवण आली राजीवची. कित्येक दिवसात तो आला नव्हता. आपल्याला सोडवायला आला तो तेव्हा. रागावलं की काय? रागावलाच असेल. त्याला मागचं संभाषण आठवलं. राजीव म्हणाला, श्याम, आता हे किती दिवस चालणार आहे तुझं? काय रे, हेच कधी कधी बरा असतोस, कधी कधी अगदी वेड्यासारखा करतोस. कुठवर सहन करू मी तरी? एवढा जीवाभावाचा दोस्त म्हणतोस तर मग ऐकत का नाहीस माझं? शिवाय ऑफिसमध्ये कधीपासून जाणार आहेस? वर्षभर मिळाली बिनपगारी रजा, पण आता तीही संपत आली आहे. माझ्या मताप्रमाणे तू इथे राहूच नये असं मला वाटतं. पार्ल्याच्याच घरी राहा, तिथे तरी बरा असतोस. शिवाय तिथे मीराही असते, त्यामुळे मला काळजी नाही लागत. इथे राहिलास की माझा जीव टांगणीला लागतो सारखा. अरे जरा दम तरी घे, किती बोलशील एकदम. मग तुला ऐकायला काय होतं? ती मीरा एकटी वाट बघत असते. काय होतं तिच्याबरोबर गप्पा मारल्यास तर? शिवाय ती तुझ्यावर. राजू, श्याम ओरडला.
दोन क्षण दोघेही शांत होते, पण राजूने पुन्हा सुरुवात केली. शिवाय नेत्राचे आणि तिचे संबंध किती जिव्हाळ्याचे होते आणि शेवटच्या काळात तिनेच मीराला सांगितलं होतं राजूची काळजी घे म्हणून, अगदी तुझ्यासमोरच, आठवतंय ना? श्यामच्या डोळ्यासमोर तो प्रसंग उभा राहिला. इतके दिवस शांत असलेली नेत्रा त्या दिवशी खूप रडत होती. त्याचा हात हातात घेऊन म्हणाली, श्याम, इतके दिवस मला तितकं वाईट वाटलं नाही, पण आता शेवट जवळ आलाय. आता मी एक दोन दिवस तरी काढते की नाही देव जाणे, पण माझी एक इच्छा अपूर्ण राहिली. मला आई व्हायचं होतं रे. एकदाच एकदाच मला आई व्हायचं होतं. ते निर्मितीचं सुख अनुभवायचं होतं. तुझ्या बाळाची आई व्हायचं होतं. पुढे त्याला तिचे हुंदकेच ऐकू आले आणि तिचा शब्दनशब्द त्याचं काळीज चिरत भयंकर तो अस्वस्थ झाला. त्याला माहीत होतं दोन तीन महिने झाले होते, पण तिला कॅन्सर असल्यामुळे ते मूल होऊ देणं चांगलं नव्हतं. आपलं शरीर कणाकणाने पोखरलं जातं याची तिला कल्पनाच नव्हती. उपचार करायला खूपच उशीर झाला होता. आता हातात काहीच नाही. ती पुन्हा बोलायला लागली, शून्यात नजर लावून. तू आलास रे माझ्या बाळा, पण खूप उशीर झाला. लवकर का नाही आलास? आता सगळाच उशीर झालाय. एकटीच पुटपुटत होती ती. श्यामने मग तिला भानावर आणलं. डॉक्टर येऊन गेले. थोड्या वेळाने मीरा आणि राजू आले. तेव्हाही ती त्याच मूडमध्ये होती, एकदम केविलवाणी. मीरेला म्हणाली, मीरा मीरा मी आता जाते ग. तू माझ्या श्यामला सांभाळशील का? फार वेडा आहे ग तो. तू काळजी घेशील त्याची, समजून घेशील त्याला. मीरा चटकन म्हणाली, नेत्रा असं काय करतेस तू? तू डोळे मिटून शांत झोप बरं. मी आता झोपणारच आहे कायमची. पण तू आधी डॉक्टरांशी ते अवयवदानाचं आणि नेत्रदानाचं बोल ना गं. श्याम तर तू ऐकूनच घेत नाहीये. तू न विसरता त्यांना सांग. मीरा गप्पच होती. सगळ्यांनाच अवघडल्यासारखं झालं. एकदम जाग आल्यासारखं नेत्रा बोलली, अगं मीरा बोल ना. माझ्या श्यामला एक बाळ हवं होतं. मी मी नाही देऊ शकले त्याला. मीरा तू तू नेत्रा, मीरा चटकन ओरडली. अगं तू हे काय बोलतेस? तू शुद्धीवर आहेस का? मैत्रीण म्हणून माझा तुझ्या इतका विश्वास दुसरा कोणावर नाही आहे मीरा. तेवढ्यात डॉक्टर आत आले. तो विषय तिथेच राहिला आणि त्याच दिवशी नेत्रा गेली. नेत्रदानाच्या सर्व फॉर्मॅलिटीज पूर्ण झाल्या. एक बारा वर्षाच्या पोलिओबाधित दृष्टीहीन मुलाला नेत्रामुळे दृष्टी मिळाली ही फार मोठी समाधानाची गोष्ट होती. त्याला नेत्राचा सगळा आक्रोश आठवला. आपल्यासाठी तडफडणारा जीव आठवला आणि तो जोरात ओरडला, राजू तू इथून जा. मी नेत्राला विसरणार नाही. मी नेत्राला विसरणार नाही. तू मला काही सांगू नको. जा जा तू. राजू खरंच निघून गेला होता. त्यानंतर अजून त्याची भेट झाली नव्हती. त्याला स्वतःच्याच वागणुकीचा राग आला होता. मग मात्र त्याने ठरवलं की उद्या पार्ल्याला जायचं, राजूला भेटायचं आणि आपणही स्वतः व्यवस्थित राहायला हवं याची त्याला जाणीव झाली. त्या रात्री जरा निवांत झोप लागली. दुसऱ्या दिवशी सकाळीच तो माळीबाबांना सांगून पार्ल्याला निघाला.
माळेबाबा पहिल्यापासून त्या घराची देखभाल करायचे. नेत्रा गेल्यापासून पार्ल्याच्या घराची जबाबदारी मीरानं उचलली होती. त्याच्या वेळी अवेळी घरी येण्याजाण्याच्या वेळासुद्धा ती शांतपणे त्याला दार उघडून देई आणि मग जेवण ठेवून निघून जायची. तो नसताना घराची साफसफाई करून ठेवायची. अगदी शेजारचा ब्लॉक असल्यामुळे तशी अडचण कधी आली नाही. शिवाय राणेकाकी आणि श्यामच्या आईचे बरेच जुने संबंध होते. त्याही त्याला प्रेमाने वागवायच्या. बऱ्याच समजूतदार होत्या त्या दोघीही. एकदा बस ॲक्सिडेंटमध्ये मीराचे आईवडील दोघेही गेल्यामुळे मीरा राणेकाकींकडं म्हणजेच आपल्या मावशीकडे आली आणि आपल्या प्रेमळ स्वभावामुळे त्यांना खूपच हवीहवीशी वाटायला लागली. शिवाय त्यांना स्वतःचं मूलबाळ नव्हतं. दोनच माणसं, काका आणि काकी. मीराही इथे रमून गेली. बी ए झालं होतं. इथे आल्यावर तिने एम ए सुरू केलं. ट्रेनमध्ये त्यांचे हेच विचार सुरू होते. मीरा आल्यावर दोन तीन महिन्यात राणेकाकींनी त्याच्या आईला विचारलं होतं श्यामबद्दल. तेव्हा त्याने आईला नेत्राबद्दल सांगितलं. आई, तू रागवली नाहीस ना? तो विचारत होता. नाही रे, तू स्वतः निवड केलीस, माझी काळजी मिटली. मीरा स्वभावाने सालस आहे, गुणी आहे, दिसायला चांगली आहे म्हणून मला आवडली. पण तुझीही निवड सुंदरच आहे. नाहीतर मी आता थकलेच आहे, मात्र लवकर लग्न करून टाक आता. आमच्या लग्नानंतर आई एक दिवस काशीयात्रा करून आली आणि झोपेतच गेली. पण खूप समाधानाने. ती नेहमी म्हणायची, असली सून मिळायला सात जन्माचं भाग्य लागतं. नेत्राही होती तशीच लाघवी. त्यालाही बरं वाटायचं. लहानपणी वडील गेल्यामुळे आईने त्याला वाढवलं होतं. पैशाचा प्रश्नच नव्हता. त्याच्या वडिलांचा पार्टनरशिपमध्ये इम्पोर्ट एक्सपोर्टचा बिझनेस होता. योगायोगानं पार्टनरही चांगले होते आणि कंपनीच्या कामासाठी बाहेर जाताना त्यांचा ॲक्सिडेंट झाला होता. त्यामुळे सर्व भरपाई त्याला मिळाली होती. त्यावेळी श्याम तिसरीत होता. बाबांची अंधुक अशी आठवण त्याच्याजवळ शिल्लक होती. आईची आठवण आल्यावर त्याला खूप पोरकं वाटायचं. पार्ला स्टेशन आलं. तो उतरून झरझर चालायला लागला. तो जिने चढून वर आला आणि बेल वाजवायच्या आतच मीरानं दरवाजा उघडला. त्याला तिचं कौतुक वाटलं. बहुधा तिने पाहिलं असावं. बरं, नेहमी तिचं लक्ष असायचं. दरवाजा उघडून दिला आणि ताबडतोब तांब्यातून थंडगार पाणी घेऊन आली आणि कधी नव्हते ते आपणाहून ती बोलली, काय ही दशा करून घेतली आहे तुम्ही? दुसऱ्यांना दुःख द्यायला तुम्हाला बरं वाटतं का हो? तो तिच्याकडे बघतच राहिला. ती चटकन निघून गेली. तो मग आत गेला आणि आरशात पाहिलं. खरंच काय दशा केली मी माझी. त्याची दाढी वाढली होती, डोळे खोल गेले होते आणि खांदे झुकले होते. नेत्रा नेहमी म्हणायची, माणसानं कसं ताठ चालावं, त्यातून पुरुषांना कसं खांदे ताठ ठेवून झोकात चाललेलं बरं. अगदी मला हवा तसाच तो होताच तसा, भारदार शरीर आणि ताठ चाल. मग आजचं हे रूप? आता आपण सावरायला हवं. आणि मग त्याला एक वेगळाच उत्साह आला. स्वच्छ दाढी करून त्याने मनसोक्त आंघोळ केली. तोपर्यंत मीरा जेवण घेऊन आली होती. त्याच्यातला बदल पाहून ती खुदकन हसली. तिला इतकं मोकळं हसताना पाहून त्यालाही हसायला आलं.
मग दुपारी मस्तपैकी झोप काढून तो संध्याकाळी राजूकडे गेला. त्याला दरवाजात पाहून राजूही खुश झाला. श्याम, काय सरप्राईज दिलंस की काय? अरे यार, आपण तर जाम खुश. मग गप्पा मारत दोघेही खूप भटकले. ऑफिसलाही उद्या परवा जाऊन येईल, असाच आनंदात राहा, मला खूप बरं वाटतंय. रात्री तो घरी आला. समोर मीरा गॅलरीत उभी होती, बकुळीचा गजरा घालून. भरघोस लांब गजरा. ती बकुळीची फुलं पाहिली आणि त्याला नेत्राची आठवण आली. ती त्या फुलांसाठी फार वेडी व्हायची. तिला कधीही विचारलं तुला काय आणू, तर बकुळीची फुलं सांगायची. नेत्रा नेत्रा करत तो धावतच वर गेला. सगळीकडे बकुळीचा सुवास दरवळत होता. तो तिच्या वहीतली बकुळीची फुलं हुंगू लागला. त्याला ती गुंगीत चढत गेली आणि तो तिच्या फोटोकडे पाहिल्यावर त्याला भास झाला की ती हसते, हळूच मान तिरपी करून. तो धावतच फ्रेमजवळ गेला, पण ती दिसेनाशी झाली. तो धावत बाहेर आला. बाहेर सुंदर चांदणं पडलं होतं. तो एकटाच रस्त्यावरून भटकायला लागला. त्याला तिची आकृती पुन्हा पुन्हा दिसू लागली. नेत्रा ये गं, एकदाच ये माझ्या मिठीत. नेत्रा नेत्रा करत तो रस्त्यावर भटकू लागला. क्यू बे मरने का है क्या? एक टॅक्सीवाला ओरडला तेव्हा तो भानावर आला. पण त्याला ती आठवण काही स्वस्थ बसू देईना. त्याला वाटलं कदाचित नेत्रा तिथे किनाऱ्यावर माझी वाट पाहत असेल. ताबडतोब त्याचे स्टेशनकडे पाय वळले. विचाराच्या तंद्रीत तो अक्सा बीचवर कधी गेला त्याचं त्यालाच कळलं नाही. त्यावेळी दहा वाजून गेले होते. नेत्रा नेत्रा करत किनाऱ्यावर फिरू लागला, ओरडू लागला. त्याला नेत्रा कुठेही दिसली नाही. खूप सुंदर चांदणं पडलं होतं. थंडगार वारा, समुद्राच्या लाटा कशा संथ वाहत होत्या. हवेतही एक मादक मधुर सुवास होता. त्याला गुंगी चढू लागली. नेत्राच्या सहवासात असताना हाच परिसर, हेच वातावरण कसं बेहोश करून टाकायचं. आणि नेत्रा म्हणायची, एक ही अशी चांदणी रात्र आणि जवळ तू, समोर हा किनारा आणि त्याच्या मिठीत सागर, बस दुसरं काही नको. या किनाऱ्यावर मी वेडीच होते रे, सांभाळ मला. आता तो पुरता बेभान झाला होता आणि तिच्या अशा वेडावलेल्या अवस्थेत असताना गंध भरले अधीरे स्पर्श त्याला आठवायला लागले होते. आणि तिची एक कविता आठवली. अशाच एखाद्या मावळत्या संध्याकाळी, एखाद्या हळव्या फितूर क्षणी माझी आठवण तुला सतावेल. त्यावेळी त्यावेळी तू निरोप पाठव त्या मावळत्या सूर्याबरोबर किंवा समुद्राच्या लाटांबरोबर, नाहीतर ओल्या वाळूबरोबर. कारण मीही वेडी तिथेच घुटमळत असेन, लाटांशी खेळत, वाळूवर रेघोटे ओढत, सुनसान किनाऱ्यावर. वेड्यासारखी मी भटकत असेन आपल्या प्रीतीच्या खुणा शोधत. आणि त्याला ती एकदम उभी असलेली पाण्यात दिसली. तो पुढे गेला तिला मिठीत घ्यायला, पण ती पुढेच जात होती. ती दिसण्याच्या आनंदात तो तसाच पुढे चालत राहिला. नेत्रा मी आलोय म्हणून सांगत तो पुढे पुढे जात राहिला. शुद्धीवर आला तेव्हा तो हॉस्पिटलमध्ये होता.
राजू मिरेचे सर्व कुटुंबीय, अगदी माळीबाबा अगदी कासावीस होऊन त्याच्याकडे पाहत होते. त्याला हाका मारत होते. काहीतरी पुसटसं ऐकू येत होतं. त्या क्षणी त्याला नेत्राची आठवण झाली. तिची अंतिम इच्छा आठवली. डॉक्टर, मलाही अवयवदान करायचंय. असं सांगून नेत्रा नेत्रा असा अंतिम पुकारा करून तो आतुरतेने नेत्राकडे झेपावला. आता सारं वादळ शांत झालं आणि अवयवदान कक्षाची लगबग सुरू झाली. मंडळी, आजची ही कथा कशी वाटली? आणि जर गोष्ट आवडली असेल तर अशाच गोष्टी ऐकण्यासाठी पुन्हा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गोष्ट आवडली तर, आवडली म्हणण्यापेक्षा ही सामाजिक कथा आहे आणि ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावी म्हणून मला असं वाटतं, नक्कीच शेअर करा. अवयवदानाची पुढची गोष्ट घेऊन पुन्हा येते, तोपर्यंत धन्यवाद. भेटू पुन्हा.